संपूर्ण मानव समाजासाठी अत्यंत कठीण काळ जो आला होता तो म्हणजे कोविड. त्या कोविड काळामध्ये प्रत्येक नागरिकाला सेवा देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्यावेळेला आम्ही जवळजवळ 1000पेक्षा जास्त नागरिकांना रोज आम्ही दोन्ही टायमाला जेवण देण्याचं काम करत होतो, त्यांना पाणी देण्याचं काम करत होतो. त्याचप्रमाणे अन्नधान्य पुरवठा आम्ही त्यांना करत होतो. जवळजवळ मी संपूर्ण एक कंटेनर म्हणजे 50 टन कंटेनर तांदळाचा आम्ही मागवला होता आणि ते वाटप आपल्या भागात केलं होतं. त्याचप्रमाणे अनेक संस्थांकडून आपण किट मागवले होते, ते किटसुद्धा आपल्या विभागातील नागरिकांना देण्याचं काम आम्ही केलं होतं. त्याचप्रमाणे त्यांना एखाद्याला कोविड झाला असेल तर त्यावेळेला त्याला दवाखान्यात नेण्याचं, त्याचप्रमाणे त्याला औषध पाणी देण्याचं आणि त्याला एखाद्या ठिकाणी कुठे त्यांच्या कुटुंबाला ठेवायचं असेल त्याला त्या सेंटरला ठेवण्याचं काम आम्ही त्या माध्यमातून आम्ही त्यावेळेला करत होतो. सकाळी 9 वाजता जेव्हा आम्ही घरातून बाहेर पडायचो तर रात्री 12च्या आधी कधी आम्ही आज त्यावेळेला आम्ही घरी येत नव्हतो.